नमस्कार, आज आपण बनवणार आहे मस्तपैकी चमचमीत अशी पावभाजी. तर त्यासाठी भाजी तयार करण्यासाठी मी वटाणा घेतलेला आहे, फ्लावर, बटाटा, शिमला मिरची आणि बीट घेतलेलं आहे. ह्या ज्या फळभाज्या आहेत त्या छान आपण मऊ अशा कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. आता ह्या भाज्या आहेत आपण छान अशा कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. शिजवताना थोडासा मी यामध्ये पावभाजी मसाला जो आहे तो घालणार आहे. एक दीड चमचा पावभाजी मसाला यामध्ये घालायचा आणि छान आपला म खूप भाज्या ज्या आहेत त्या आपण मस्तपैकी शिजवून घेऊया. एक तीन ते चार शिट्ट्यांमध्ये आपण शिजवून घेणार आहोत. तीन मीडियम कांदे घेतलेले आहेत, त्याची पेस्ट करायची आणि दोन मीडियम टोमॅटो ह्यांची छान वेगवेगळी पेस्ट करायची. आपली भाज्या ज्या आहेत छान शिजलेल्या आहेत. आम्ही आपण स्मॅशरने छान अशा बारीक स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो कांदा घेतला होता त्याची पेस्ट केली, टोमॅटोची पेस्ट. आता भाजी जे आहे ते छान अशा स्मॅश करून घ्यायची व्यवस्थित. आता आपण भाजीला छान असं फोडणी देऊन घेऊया. त्यामध्ये पातेलं गरम करायला ठेवायचं, कढई, पॅन वगैरे. छान बटर घालून घ्यायचं आणि जरासं तेल घालायचं बटर सोबत. जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की जिरे छान तडतडले की जी कांद्याची पेस्ट केली आहे ती आता आपण घालायची. थोडंसं अजून बटर लागेल तर ॲड करायचं. ते छान तडतडले की जी कांद्याची पेस्ट केली आहे आपण ती त्यामध्ये छान तेल सुटेपर्यंत घालून घ्यायची. छान सोनेरी रंग येईपर्यंत कांदा पेस्ट जी आहे छान आपण फ्राय करून घ्यायची, तळून घ्यायची मिक्स तेलामध्ये. छान तेल सुटेपर्यंत, म्हणजे आपला कांदा जो आहे छान असा परतला जाईल. एक झाकण ठेवून आपण परतून घेऊया. कांदा छान परतलेला परतलेला आहे. आता त्यामध्ये एक चमचाभर अद्रक लसूणची पेस्ट घालायची. अद्रक लसूणची पेस्ट घातल्यानंतर छान असं जरा परतायचं. अद्रक लसूण पेस्ट थोडीशी परतली की त्यामध्ये जी टोमॅटो प्युरी आहे ती घालायची.
आता टोमॅटो पण छान असा आपण थोडंसं वाटलं तर तेल घालूया आणि छान असा परतून घेऊया एक पाच मिनिटं. आता आपलं टोमॅटो तेल परतलेलं आहे, यात थोडीशी हळद घालायची आणि आवश्यकतेनुसार तिखटेनुसार मिरची पावडर घालायची. थोडीशी मिरची पावडर घातली मी तिखट आवश्यकतेनुसार. गरम मसाला पावडर एक चमचा. छान असं मिक्स करून घ्यायचा. काश्मीरी लाल मिरची पावडर छान असं परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत मसाला आपण परतून घेऊया. पावभाजी मसाला घालायचा. आपण शिजताना घातला होता म्हणून थोडासाच घालायचा, चमचाभर. छान तेल सुटेपर्यंत मसाला आहे आपला परतून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचं. मसाल्यात मीठ मुरलं की भाजी चवीला छान लागते. छान छान मसाला असा परतलेला आहे. जे आपण भाजी स्मॅश केलेली आहे ती यामध्ये घालून घ्यायची आणि छान असं हे जे एकजीव करून घ्यायचा. छान हलवून घ्यायची भाजी.
भाजी जरा थोडंसं कडल्यासारखी झाली की आवश्यकतेनुसार त्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. गॅस फुल केलेला आहे, थोडंसं झाकण ठेवून आता आपण वाफ देऊन घेऊया एक दोन मिनटं. भाजी छान अशी आपली हे झाली की आवश्यकतेनुसार जे आपण शिजलेलं पाणी जे काढलं होतं ते यामध्ये घालायचं. आपल्याला हवं तेवढी घट्ट करण्यासाठी जे आपण पाणी केलं होतं तेच घालणार आहोत. थोडंसं एक्स्ट्रा दुसरंही पाणी तुम्ही घालू शकता. छान उकळी येईपर्यंत आता आपण ही भाजी जी आहे उकळी येईपर्यंत शिजवून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचे. भाजीला उकळी आली की भाजीवर छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता आपण उकळी येईपर्यंत भाजी जरा शिजवून घेऊया. भाजी छान आपली उकळलेली आहे. छान बारीक को कोथिंबीर चिरलेली घालायची आणि मस्त गरम गरम पावासोबत सर्व करायची. तयार आहे आपली चमचमीत झणझणीत अशी पावभाजी. तयार आहे आपली मस्त चमचमीत अशी पावभाजी. त्यावर मस्त कांदा, लिंबू आणि थोडंसं चीज घालून, बटर घालून पावाला छान बटर लावून फ्राय करून घ्यायचे. छान चमचमीत अशी पावभाजी तयार आहे. याची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. हा व्हिडिओ जर आवडला तर आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.